मोकळीक मिळणे म्हणजे हवं तसं वागणं नव्हे, तर जबाबदारीने वागून आपली प्रगती करून दाखवणे. मैत्रीचा मोती हा कोणाच्याही भाग्यात नसतो. जसं समुद्राच्या प्रत्येक शिंपल्यामध्ये मोती नसतो, त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये नक्कीच मित्र असतो, पण ज्याच्यावरती आपण डोळे झाकून विश्वास ठेवू शकतो असा क्वचित एखादाच असतो. तोच खरं तर मैत्रीचा मोती असतो. माणसाचं व्यक्तिमत्व हे समईतील मंद प्रकाशासारखं हवं. शांत, सात्विक, कमी प्रकाश, पण मनाला शांती आणि धीर देणारं असावं. तुमची मनस्थिती कधीही एवढीही हळवी ठेवू नका, कारण ज्यांचं मन हळवं असतं त्यांना लोक गोड गोड बोलून स्वतःच्या फायद्यासाठी हळव्या लोकांना फसवतात. साधेपणा ही काही सोपी गोष्ट नाही, कारण साधेपणा जपण्यासाठीही माणसाला खूप कष्ट घ्यावे लागतात. माणसाचा सर्वात जवळचा सहकारी म्हणजे त्याची प्रकृती आहे. जोपर्यंत प्रकृती व्यवस्थित आहे तोपर्यंत सगळं ठीक चालू असतं, पण जेव्हा प्रकृती बिघडते तेव्हा मात्र माणूस हा प्रत्येक नात्यासाठी ओझे असतो. म्हणून माणसांबरोबरच आपली प्रकृतीही जपत चला. लोहाराकडील हातोड्या तुटतात, पण लोहाराची ऐरण मात्र जशीच्या तशी वर्षानुवर्ष चालत राहते. कारण घाव घालणारे एक दिवस तुटतात, पण घाव झेलणारे तुटत नाहीत, तर अजूनच मजबूत होत असतात. ज्याला धडपड करायला जमते त्याच्यापुढे परिस्थितीही नमते आणि जो कधी स्वतःच्या आयुष्यासाठी, आपल्या प्रगतीसाठी धडपडत नाही तो फक्त परिस्थितीची कारणे देत राहतो. सुंदर चेहऱ्याची प्रशंसा व्हावी, पण चेहऱ्यापेक्षा माणसाच्या कर्तृत्वाची प्रशंसा व्हायला हवी. कारण माणसाचा चेहरा सुंदर बनवण्यासाठी काही मिनिटे लागतात, पण माणसाचे कर्तृत्व दाखवण्यासाठी अख्खं आयुष्य माणसाला खर्ची करावं लागत असतं. भाषेचे एक वेळ भाषांतर करता येऊ शकते, पण माणसाच्या मनातील भावनांचे कधीही भाषांतर करता येत नाही. भावना कळून घेण्यासाठी माणसाचे मन हे मोठं असावं लागते, तेव्हाच त्या भावना कळतात. इतरांच्या चुका शोधायला माणसाला क्षणाचाही वेळ लागत नाही, पण स्वतःच्या चुका मान्य करायला मात्र माणसामध्ये हिंमत असावी लागते.